नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण आपल्या सुंदर अभिनयामुळे स्टेजवर धुमाकूळ घालून महाराष्ट्राला वेड लावणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच गौतमी पाटील. परंतु गौतमी पाटील यांच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे. गौतमीच्या गाडीचा पुणे मुंबई बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील वडगाव पुलाजवळ भीषण अपघात झाला आहे. गौतमीच्या ड्रायव्हरने भल्या पहाटे एका रिक्षाला जोरात धडक दिली. या अपघातात रिक्षा चालकासह 3 जण जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. परंतु त्यावेळी गौतमी पाटीलच्या गाडीचा अपघात झाला त्यावेळी गौतमीमध्ये नव्हती. तिच्या ड्रायव्हरकडून हा अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील वडगाव पुलाजवळ एका हॉटेलसमोर हा अपघात झाला आहे. समोर एक रिक्षा होती, त्यात रिक्षा चालकासह 2 प्रवासी होते. मागून आलेल्या गौतमी पाटीलच्या भरधाव कारने उभ्या असतानाच रिक्षाला पाठीमागून जोरदार धडक दिली. अशा प्रकारे हा भीषण अपघात झाला आहे. परंतु सुदैवाने गौतमी या अपघातातून बचावल्या. तर मित्रांनो, गौतमी पाटील ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.